काय म्हणत या मातीतच कीड माजली आहे या पाण्यातच विषार पोचलाय मोठभर माती भाजून धरतीची कीड मरत नाही कि ओंधळभर पाणी उकळून महासागर शुद्ध होत नाही आता तो महासागरच वाहतोय असं मी म्हटलं तर अतिशक्य ठरू आहे आणि तो आता शुद्ध कुणी करायचा तर स्थानिक पातळीवरती निवडून येणाऱ्या उमेदवारांनीच करायला पाहिजे तर ते शक्य होऊ शकेल हे सगळं अगदी बारकाईने ही मुलाखत ऐका का अतिशय वेगळी आहे म्हणजे आता आपण ज्या मुलाखती करतो त्या सगळ्या पोलिटिकल आहेत परंतु भाऊंचं म्हणजे तुम्ही ऐकत जा ऐकत जा असं शांत म्हणजे तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा ऐका भाऊ तुम्ही अतिशय मारामिक भाषेत सगळे जे काय काय टोचाचे टोचलेले आहेत काय होतं म्हणजे भाऊ एक वय असतं हा देश तरुणांचा आहे आता तरुणांनी कारभार तर केला पाहिजे पिढ्या पिढ्या बदलल्यात पण अजूनही तुमच्या वयातल्या लोकांना का असं मी म्हणत नाही कोणी घरी बसावं वा। तर कुठेतरी आपण आता आपला कारभार तरुणांच्या हातात दिला पाहिजे म्हणजे मी स्पेसिफिक बोल बोलायला गेलो तर दत्तात्रय बसरुळकर सारखा इतका मोठा व्यक्ती अगदी नगराध्यक्ष महामंडळाचा त्या महासंघाचा अध्यक्ष राहिलेला माणूस पवारसाहेबांची त्यांच्या हाताने घर अगदी चांगले संबंध आजही साध्या त्या अगदी एका प्रभागासाठी निवडणूक लढतो ही काय म्हणावं प्रचंड क्षण चर्चा आहे कुठंतरी थांबलं पाहिजे भाऊ दुर्दैव आहे माझं स्पष्ट मत आहे पालकत्वाची भूमिका त्यांनी निभावायला पाहिजे होती आणि अतिशय रंजक अशी मुलाखत होते आणि शेवटचे भाऊ प्रश्न आहेत सुनील पाटील असतील कुलदीपक असेल दोन्ही तुमचे विद्यार्थी आहेत अगदी विद्यार्थीच म्हणावं लागेल त्यांना आम्ही ही विद्यार्थी होता भाऊ दोघांना तुम्ही चांगलं अगदी कसे विद्यार्थी दोघे तुम्ही दोघांचं निरीक्षण परीक्षेत काय कोणाला कोण किती मार्क द्याल असं काय आहे का मार्क नाही देणार पण उमेदवार कसा असावा त्याला काय कोणत्या उमेदवाराला का सांगेल नगरपालिकेची निवडणूक म्हटली की, की आरोप प्रत्यारोप आणि सगळ्यांच्या आश्वासनाची खैरात असते अनेक गोष्टी वाढून मीठ मसाला सगळ्या गोष्टी हे ने नेते विशेषतः बोलत असतात हे करील ते करील असा विकास करू तसा करू परंतु होता काय माहिती का निवडणुका होऊन जातात आणि मग शहराचा विकासचे मोठमोठे प्रकल्प कुठेतरी था। थांबले जातात किंवा त्या सगळ्या गोष्टीची कुठेतरी त्या ज्या गोष्टी भारपर्यंत अपेक्षा त्या सगळ्या अपेक्षेनंतर भंग होतात सातत्याने पुन्हा येणे माझ्या मार्गाला सगळ्या गोष्टी होत असतात यांचे कान कुठेतरी टोचले पाहिजेत कोणीतरी यांना खडे बोलून सुर सुनावले पाहिजेत आणि उद्देशाचे डोस डोस काय चांगलं इंजेक्शन मारलं पाहिजे असं व्यक्तिमत्व आपल्यासोबत आज आहे अगदी राजकारणातला किंवा ह्याच्या कलाकारांमधला नट्टसम्राट असंच व्यक्तिमत्व आपल्यासोबत आहे भाऊ अर्थातच उल्हासराव देशमुख भाऊ आज आम्ही बाबूराव पण आहेत तुम्ही पण आहे आम्ही अनेक इंटरव्ह्यू करतो ही इंटरव्ह्यू जरा वेगळी ऍपच आहे काय सांगाल तुम्ही मी इतक्या इतकं सगळं खोपलीच मी सगळं इतकं सगळं जुनं सगळं नवीन या सगळ्या पिढ्या बदलल्या सगळ्या गोष्टी बदलल्या पूर्वीचं आताच सा। काय सांगाल काय सांगाल अगदी रोखोक भूमिका मांडणार सर्वप्रथम तुम्ही पत्रकार म्हणून येथे जरी आलेला असलात निवडणुकीच्या माध्यमातून तरी प्रथम तुमच्यासारख्या अभ्यासू पत्रकार माझ्या शाळेत माले आलेत माझी भेट घेत आहेत याबद्दल तुमचं मनापासून मी अशा ठिकाणी स्वागत करतो आणि आता मी तुमच्या मताशी माझे विचार सांगण्याचा प्रयत्न करतो आहे खोपोली नगरपालिका ही ब वर्गाची नगरपालिका जरी असली तरी पूर्वीपासून महाराष्ट्रामध्ये मा एक श्रीमंत नगरपालिका म्हणून आज त्या ठिकाणी त्यावेळेस प्रसिद्ध होती पण आजची परिस्थिती पाहिली तर सांगायला दुःख होतंय तर ती श्रीमंती कुठेतरी लोप पावली आहे त्या श्रीमंतीला घालवण्यामध्ये दुर्दैवानं भूमिपुत्र भूमिपुत्र म्हणणारे लोक नगरपालिकेमध्ये सभासभाहून येतात पण ते आपल्या भूमीला विसरल्यासारखे आता जाणवायला लागले मी खोपोली ग्रामपंचायत असल्यापासून थोडाफार या खोपोलीच्या इतिहासामध्ये राजकारणामध्ये सहभागी आहे ज्यांचा आवर्जून उल्लेख करायला पाहिजे दाऊदशेठ मुल्ला असतील बाबूशेठ मुल्ला असतील गोदर तन्ना असतील हे सरपंच होते त्याच्यानंतर तन्नाशेठ नगराध्यक्षही झाले पहिल्या नगरपालिकेचे त्यावेळच्या काळामध्ये नगरपालिकेमध्ये केली जाणारी विकासाची कामं आणि आता मधल्या काळामध्ये त्या आजपर्यंत होत असलेल्या विकासाच्या कामाच्या पद्धतीमध्ये मला आमूलाग्र बदल जाणवतो बदल यासाठी जाणवतो की सर्वसाधारणपणे स्थानिक संस्था किंवा या स्थानिक पातळीच्या निवडणुका असतात ह्या खरं म्हणजे पक्ष पातळीवर निवड निवडल्याच जाऊ नयेत कारण स्थानिक प्रश्न वेगळे असतात स्थानिक मतदारांचे एकमेकाशी संबंध वेगळे असतात आणि शहराबद्दलची आपुलकी वेगळी असते सुरुवातच अशी करतो की मला मिळालेल्या माहितीनुसार ज्यावेळेस सर्व नगरपालिकेंच्या जकाताचं जे ना हे होतं जकात आकारणी जे बंद करण्याचा निर्णय शासनाने घेतला त्याच्या आधी काही तीन किंवा पाच वर्ष नगरपालिकांना सूचना दिलेल्या होत्या की तुम्ही तुमच्या उत्पन्नाचं साधन स्वतः तयार करा मग नगरपालिकेच्या स्वतःच्या उत्पन्नाचे काही का व्यावसायिक गाळ्या असू देत काही इतर भाग असूत की ज्यातून उत्पन्न नगरपालिकेला मिळेल जकाताची जकातीची कल्पना अशी मांडली होती त्यावेळेस शासनाने तर तुमचं जितकं जास्तीत जास्त आता ह्या तीन किंवा पाच वर्षात जकात तुम्ही मिळवाल त्याच्या टक्केवारीवर तुमचं पुढचं अनुदान अवलंबून राहील पण अतिशय खेदांना सांगावंसं वाटतं की त्यावेळेस जकातीचे दर वाढून दिले गेले नाहीत ते जर त्या तीन चार वर्षात वाढले असते तर सरासरीने आज नगरपालिकेचं अनुदान त्या ठिकाणी वाढलेलं दिसलं असतं आता जी माहिती मिळते त्यामध्ये न अनुदानामध्ये कर्मचाऱ्यांचा पगारसुद्धा भागत नाही अशी एक तक्रार ऐकायला मिळते म्हणून माझं असं म्हणणं आहे या नगरपालिकेमध्ये सदस्यत्व करणारा उमेदवार हा अभ्यासू असला पाहिजे सर्वांगीण शहराचा विकास त्याच्या नजरसमोर असला पाहिजे दूरदृष्टी असली पाहिजे दुर्दैवानं केवळ पायाखालचं बघून आणि स्वतःच्या स्वार्थापुरतं पदाचा वापर करणारी काही माणसं नगरपालिकेमध्ये येऊन गेली आणि त्याचा फार मोठा फटका नगरपालिकेला त्या ठिकाणी मिळाला उदाहरण द्यायचं सांगतो तुम्हाला मला आठवतं असे आपले जत्रेचे दिवस असतात त्याच दिवशी नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी संप करलेला होता आणि तन्नाशे तेव्हा नगराध्यक्ष होते तर नगर तन्नाशे त्यांचे तन्ना सर्व काहीतरी सरकारने नियुक्ती केलेले सदस्य असू देत हे सगळे त्या संपाला तोंड देण्यासाठी रस्त्यावर उतरलेले होते एक उदाहरण फक्त अमोल तुम्हाला सांगतो की त्यावेळेस तन्नाशे त्यांच्या गाडीवर चालक म्हणून मी बसलो होतो संबंध शहरामध्ये फेरफटका मारायचा होता तेव्हा तन्नाशेटनी मला बोलवलं आणि तो मला माझा अभिमान वाटला कारण ते व्यक्तिमत्व असं होतं की कुठेही जसा त्यांचा वेश स्वच्छ होता तसाच कारभारी स्वच्छ होता दुर्दैवानं तसा कारभार आजपर्यंत पुन्हा पाहायला मिळालेला नाही मग बाबूशेठ मुल्हाला पण नगराध्यक्ष होते मला असं वाटतं कदाचित ह्याच गोंधळामुळे म्हणा किंवा दबावामुळे म्हणा त्यांना राजीनामा दिला होता त्यांनी अध्यक्षपदाचा म्हणजे ही अशी माणसं होती की पदाची लोभी नव्हती त्यांना गावाचा विकास पाहिजे होता गावामध्ये काहीतरी करण्याची दूरदृष्टी होती त्यांना शेवटचा उल्लेख मी यासाठी केला की असं एक तरी काम येणाऱ्या नगराध्यक्षांना आपल्या नगरपालिकेमध्ये करावं का जे चिरकाल असेल जे लोकांच्या सेवेसाठी असेल तशी नगरपालिकेने शहर परिवहन संस्था सुरू केली व्यवस्था ती तन्नाश्रींच्या कारकिर्दीत झाली मला वाटत नाही ब वर्गाच्या नगरपालिकेमध्ये अन्य नगरपालिकेमध्ये स्वतःची ही अशी वाहतूक व्यवस्था नव्हती इव्हन महानगरपालिकेच्यामध्ये सुद्धा स्टेट ट्रान्सपोर्टच्या गाड्या आहेत पण नाशिक असू दे अन्य कोणी असू दे आता मुंबई पुण्याच सोडा मग हा जो दृष्टिकोन आहे आजपर्यंत त्या गाड्या चालतात दुर्दैवानं आता थोडाफार त्याच्यामध्ये प्रगतीमध्ये फरक पडला पण ही सामान्य माणसाची गरज होती त्यांना कमी पैशामध्ये शहरामध्ये नगरपालिकेने फिरता येत होतं असं दुरुदृ दु, अशी दुसृष्टीकोने असलेला उमेदवार आपल्या नगरपालिकेला गरजेचा आहे मी दुसरं उदाहरण ह्या संदर्भात असं सांगेन की सुमित्रा कोळंबे एक सामान्य स्त्री नगराध्यक्ष झालेली होती पण घंटागाडीची कल्पना त्यांनी नगरपालिकेत आणली आज ती चालू आहे ती गरजेची आहे स्वच्छतेच्या दृष्टीने आज प्रत्येक ठिकाणा प्रत्येकजण थांबून राहिलेला असतो घंटागाडी कधी येते असं काम होणं अपेक्षित आहे झालं नाही आणि म्हणून माझ्या दृष्टीने आरोग्य असेल शिक्षण असेल सार्वजनिक व परिवहन व्यवस्था असेल आणि पिण्याचं पाणी असेल ह्या चार प्रमुख गोष्टीवर लक्ष केंद्रित करणारा जर अध्यक्ष किंवा नगरसेवक जर मिळाले तर आपल्या खोपोलीसारखी कुठलीही नगरपालिका असू नये कारण आम्हाला मला अभिमानानं सांगायचं आहे अनेक शहरामध्ये आम्ही फिरतो अनेक असे कॉन्टॅक्ट जातात मग खोपोलीसारख्या नागरिकांचं सहकार्य इतर कुठल्याही शहरामध्ये मिळत असेल असं वाटत नाही कुठल्याही जाती धर्माचा कुठलाही माणूस असो आजपर्यंत खोपोलीमध्ये फारसं कधी जातीभेद वंशभेद झालेला पाहायला मिळत नाही किंवा बाहेरच्या अशा गोष्टींचा प्रभाव खोपोलीवर पडलेला पाहायला मिळत नाही हे कशाचं लक्षण आहे इथल्या लोकस त्या मनोवृत्तीचं आहे मी इतक्या चांगल्या मनोवृत्तीच्या लोकांना चांगल्या मनोवृत्तीचा नेता मिळावा एवढीच माझी माफक अपेक्षा आहे भाऊ श्रीमंत नगरपालिका सोन्याचा धूर निगरनगर धोण्याचा धूर, धूर काढणारी ही नगरपालिका इतकी गरीब कशी का झाली आणि ह्याला जबाबदार म्हणजे आहेत तरी कोण हे कोण महाभाग आहेत आता खरं पाहिलं तर हे स्थानिकच लोक आहेत वर्षानुवर्ष खोपोलीमध्ये राहिलेले आहेत आणि आपल्या शहरासाठी विकासाची भूमिका त्यांच्याकडे असायला पाहिजे ही जर असती अधिक प्रमाणात कमी अधिक प्रमाणात असेल अधिक प्रमाणात असती तर तुम्ही म्हणता तसं चित्र आता खोपोलीचं कधीच दिसलं नसतं म्हणून मी उल्लेख केला की के इथले लोक नागरिक सुद्धा खूप चांगले आहेत फार कमी त्रास आहे बघा आपल्या नगरपालिकेमध्ये फार कमी आहे नेत्यांना किंवा पुढाऱ्यांना त्रास देणारे लोक नाहीत सगळेजण विकासाच्या अपेक्षेने आहेत आज नवोदय हे आपलेच लोक आहेत आपलेच करतील पण त्या मानाने प्रगती झाली नाही आणि दिवसेंदिवस ती अधोगती होत चालली ही भविष्याच्या दृष्टीने मला चांगली लक्षणं दिसत नाही म्हणून माझी सर्वप्रथम मतदारांना विनंती आम्हाला अशी राहील की या निवडणुकीचे हा जो काही एक महिन्याचा कालावधी आहे हाच नागरिकांच्या हातात आहे आणि एक महिन्याच्या कालावधीमध्ये नागरिकांनी अतिशय मी नम्रपणे विनंती करून सांगतोय कुठलाही आविर्भाव नाही मतांसाठी आपला स्वाभिमान विकू नका यशू मध्ये एक टी मोबाईलवर एक चित्रपित फिरत होती बघा की तीनशे पासष्ट दिवसांचा एक वर्ष पाच वर्षांचा एक कालावधी पाच गुणिले तीनशे पासष्ट दिवस किती झाले आणि मतांकरता आम्हाला जे काय मोबदला मिळतो त्याचा जर दैनंदिन रोज काढला तर दहा रुपयाच्या वर जात नाही रोज दहा रुपये मिळवण्यासाठी आपण अपन का आपली मतं विकावं विकावी म्हणून <coughs> माझी विनंती आहे कोणी असो तुम्हाला त्याच्याबद्दल माझं दुमत असू शकत नाही पण आपलं मत विकू नका खोपोली नगरपालिका तुम्हाला पुढे गेलेली दिसेल भाऊ आता खोपलीकर बदललंय यांना जागा दाखवेल ह्या निवडणुकीमध्ये असं चित्र आहे कारण शेवटी अति तिथे माती इतक्या वर्षाच्या कालावधीमध्ये जे काही चाललंय ते आता खोपलीकरांना अजिबात मान्य नाही हे मी अगदी प्रामाणिकपणाने नमूद करतो पण झालं कसं छोट वा गाव वाटल्यामुळे न एकमेकाशी संबंध असल्यामुळे कोणी कसं डायरेक्ट बोलण्याचं धाडस करत नाही मग तसं धाडस नसेल तर माझं स्पष्ट मत आहे निवडणुकीच्या मतांच्या दारातनं धाडस दाखवा आणि योग्य उमेदवाराची निवड करा ज्याचं पाठी कोरी आहे ज्याच्या पाठीवर कुठला डाग नाही असा कम डाग नसलेला उमेदवार आपल्या नगरपालिकेलाच यापुढे तारू शकेल कारण उघड आहे ना तुम्ही जर त्या ठिकाणी पैसे घेऊन मत दिलं तर समोरचा माणूस म्हणून तो मी विकत घेतले मला काही गरज नाही त्याचं काम करायची मग त्यापेक्षा आपण मुळालाच हात घालू आम्हीच विकले जाणार नाही आणि मग जो कोणी चुकीच्या पावलाने जाईल त्याला विचारण्याचा आपल्याला अधिकार राहील हे नैसर्गिक आहे जो तो काय म्हणतो मी काय फोकट आलो नाही मी पण पैसे टाकले निवडणुकीला हे जरी मान्य नसलं तरी वस्तुस्थिती नाकारता येत नाही ना त्यामुळे अनेक चांगले उमेदवार चांगल्या विचाराचे अभ्यासू सुशिक्षित या निवडणुकीच्या रिंगणात उतरायला तयार नसतात मी तुम्हाला एक उदाहरण देईल डॉक्टर डोंगरेंच्या मिसेस मी खोपली शहर काँग्रेसचा अध्यक्ष असताना एक सुशिक्षित म्हणून समीधाव डोंगरेंना उमेदवारी दिली लोकांनी तिला निवडून दिली का दिली ते अपेक्षा सुशिक्षित सुशिक्षित म्हणून पण दुर्दैवानं तिथे गेल्यानंतर तिचा कोनमारा झाला आणि ती अतिशय नैराश्यात मला म्हणाली की भाऊ मी पुन्हा निवडणुकीला उभी हो राहणार नाही म्हणून चांगला सुशिक्षित उमेदवार निवडणुकीला घाबरतो पैसा सर्वश्रेष्ठ नाही आहे पैसा नाही म्हणूनही कोणी निवडणूक लढवत नाही असंही नाही आहे पण तिथे गेल्यानंतर काय आपल्यावर परिस्थिती येईल आपली मानसिकता काय राहील हे ये सांगता येत नाही आमच्या खोपोलीमध्ये आम्ही अशा पद्धतीने एक पक्षाला धरून वागत नाही हे आम्ही स्पष्ट केलं एक बी जे पीचा नगरसेवक या खोगोले नगर नगरपालिकेचे नगराध्यक्ष होऊ शकतो त्याच्यापेक्षा दुसरं दुर्दैव काही असू शकत नाही तुम्हाला मी माझा अनुभव सांगतो ज्यावेळेस विधानसभेच्या निवडणुकीचे तिकिटाची मागणी करतात आणि आमच्यासारखे असंख्य लोक जेव्हा उमेदवारी मागतात तेव्हा महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचा पार्लमेंटरी बोर्ड आम्हाला मुलाखतीला बोलवतं एक मुलाखत अशी झाली ज्या मुलाखतीला मी होतो आणि त्यावेळेस पवार साहेब त्या आपल्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री होते आणि ते तिथे बसले होते जेव्हा मुलाखतीचा टर्न आमचा अंच, आमचा आला या खोपोलीवाले आम्ही बसल्यानंतर भले आमच्या एका पक्षाची निवडणूक ही होती सगळे उमेदवार पवार साहेबांनी खोपोली म्हटलं ते काय उद्गार काढले आजही ते माझ्या काळजाला असे चरचरून जातात अच्छा खोपोली का एक पक्षाचा नगरसेवक नगराध्यक्ष बनू शकतो उपोलीचं पॅटर्न वेगळं आहे पॅटर्न वेगळा आहे मला सांगा आमच्यासारख्याला ते किती वाईट वाटतं ना मग आता पॅटर्न बदलायची वेळ आहे आम्हाला मतदारांचे साथ आहे भाऊ तुम्ही मघाशी भाऊशी मुलांचं उल्लेख केला तरणाशकाचा उल्लेख केला जी जुनी मंडळी होती त्यांचा उल्लेख केला आणि एक चांगलं म्हणजे तुम्ही तर म्हणालात की त्यांचे कपडे जसे स्वच्छ होते तसं त्यांचा कारभार सुद्धा स्वच्छ होता अधल्या काळात सगळं बदल म्हणजे आता उपपोली ही राज्यातील मोठी नगरपालिका होती सोन्याचा धूर निघत होती की आज सगळी परिस्थिती बदलली मतदारांना जे आव्हान करताय की विकले जाऊ नका मतदार विकले जातात आणि मग जे पैसे खर्च करून त्या पालिकेत जातात ते पुन्हा पैसे आपले खर्च झालेले कशी जमा करता येतील टक्केवारीच कोपुली किंवा अन्य ठिकाणी जे सुरू आहे जे राजकारण हे बंद झालं पाहिजे का आणि टक्केवारीचं राजकारण आपल्या पालिकेच्या विकासाला मारक ठरतं असं वाटतं का हो नक्की वाटतं एक साधी पूर्वीपासून म्हण आले बघा बाबू की जेव्हा राजा हा व्यापारी होतो तेव्हा प्रजा भिकारी होते हा पूर्वीपासून चालत आलेला आहे आणि व्यापाराचा सिद्धांत काय आहे पैसे टाका आणि पैसे कमवा नफातोट्याचा विचार केला जातो आणि म्हणून जेव्हा पैशावर निवडणुका होतात तेव्हा त्याचा ते नफातोट्याचा विचार तिथं जाणारा माणूस करतोच करतो आणि म्हणून दुर्दैवाने ही आज आपल्यावर पाळी आली जेव्हा नगरपालिकेचे जगत बंद झाले त्याचा जर ॲव्हरेज काढला असता तर आज चांगलं अनुदान मिळाला असताना आता ना ते इतकं दुर्दैवाची गोष्ट आहे की आम्ही घरपट्टी वाढवू दिली नाही ठीक आहे एक वेळ घरपट्टीचा आपण समजू की निदार सामान्य माणसाला त्याची कधी झळपच आहे पण जगात वाढवायला काहीच हरकत नव्हती या त्या तीन चार पाच वर्षामध्ये तर मग हा प्रकार कदाचित जास्त झाला नसता पैशाचा बाजार बंद झाला असता म्हणून मला असं वाटतं की पहिला मुळावरच घाव बसला पाहिजे की आम्ही आमचा स्वाभिमान विकून आमचा नेता निवडणार नाही आणि जर तसा नेता पण वागायला लागला तर आम्हाला काम करायचा अधिकार पण आहे आणि आज वाईट वाटत बाबू की सुशिक्षित माणसं सुद्धा साडेचार चार पावणे पाच पाच वाजेपर्यंत वाट बघत बसतात त्याचं खूप वाईट वाटत एक विषय असा येतो की हे म्हणतात असेल की परिवहन सेवा असेल आपली ब वर्ग नगरपालिका असतात परिवहन सेवा त्या काळात सुरू झाली ती जी आजही सुरू आहे मग अशी घंटा तुम्ही उल्लेख केला अनेक वर्षाचा प्रदीर्घ असा अनुभव आहे कोकरीचा सामाजिक असेल राजकीय असेल वेगवेगळ्या क्षेत्रात कला असेल शैक्षणिक असेल सगळ्या क्षेत्रात तुम्ही आहे अनेक वर्षी काम करताय नाट्यगृह आता तुम्ही कला क्षेत्र नाट्यगृह उभारलं गेलं त्याची अवस्था काय झाली हे आपण पाहिले त्याच्याच बाजूला एक मासळी उभारलं ज्याचं पवार साहेबांनी तर होत नाही त्याची अवस्था आता काय आपण बघतोय कामाचा दर्जा राखला जात नाही कामं होत झाली काही त्याचा दर्जा राखला गेला नाही एकीकडं तर दुसरीकडं अनेक वर्षात असं ठोस काम कोकणीत कुठलं झालं आता बुरगट काम सुरू आहे किती वर्षापासून ते रणगाडं सुरू आहे ते काम सुद्धा ठप्प आहे जे नगराध्यक्ष झाले किंवा जे लोकप्रतिनिधी गेले होते आमदार असतील खासदार असतील नगरसेवक असतील नगराध्यक्ष असतील असं काय केलं कोकणीसाठी ठोस काम जे तुम्हाला दिसते मागच्या काही वर्षात मला तर दिसत नाही आता पण होतं ते नाट्यगृहाच होतं पण त्याची अशी दुर्दशा व्हावी की उद्घाटनाच्या दिवशी सुद्धा ते आम्ही किती खराब काम केले ते दिसत होतं त्या ठिकाणी आणि चार पाच वर्षात त्या नाट्यगृहाचा एवढा उपयोग होत होता की शाळांचे गॅदरिंग त्यांना याच्यात व्हायचे आता मी एक शाळा चालवतो आम्ही जेव्हा आम नोटीस काढतो की गॅदरिंगला आपल्याला असे असे कार्यक्रम करायचे तर आम्हाला पालकांकडनं उत्तर येतं की नाट्यगृह होतं तेव्हा आम्ही मुलांना देण्यामध्ये इच्छा इच्छुक असायचो आता नाही आम्हाला इच्छा होत कारण अशा पद्धतीचं चांगलं सभागृहच आपल्याकडनं आहे मग तेव्हा ह्या मुनिवा प्रकर्षाने जाणवतं एक व्हिजन ठेवाना आणि माझं तर ठाम मध्ये सामान्य माणसाला काय लागतं शाळा पाहिजे शाळा हे सर्वात महत्वाचं शिक्षणाचं जे माध्यम आहे आपल्या नगरपालिका इतक्या सक्षम होत्या की महानगरपालिकेच्या शाळांनाच स्पर्धा करू शकल्या असत्या पण आज त्या शाळांच्या अवस्था आहे मराठी शाळा बंदच होत चाललेल्या आहेत तिथेही कोणी लक्ष दिलं नाही कोणाला महत्व कळलं नाही स गरीबातल्या गरीब माणसाला उपयोगी पडणारी आरोग्य सेवा तिथे लक्ष घाला चांगली सेवा द्या तुम्हाला इतर गोष्टी तुम्ही भाड्याने आणता तसेच चांगले तज्ज्ञ आणा सर्जन आणा लोकांना नका मुंबई पुण्याला पाठवून आता मीच अशी परवा बातमी वाचली आहे आपल्याकडे दुर्दैवाने की कुठल्या तरी एका मिरवणुकीमध्ये एक पेशंटला यायला वेळ लागला मिरवणुकीचा आणि दवाखान्यात पक्षांत त्याचा मृत्यू झाला तेव्हा तरी तुम्ही आता शाणेवा अशी माहिती त्यांना विनंती करावी वाटते एक चांगलं हॉस्पिटल करा आजूबाजूच्या भले शासनाचं येईल नाही आपण पत्रकार बघू आपल्याला आपल्या हॉस्पिटलला ते काय म्हणतात ह्याला हॉस्पिटलचा दर्जाच नाही हा दवाखाना आहे मग हा दर्जा आणू शकता ना तुम्ही मानसिक तुमचे वरपर्यंत संबंध आहेत मानसिक आहेत आणि कोणासाठी करतोय सामान्यातल्या सामान्य माणसासाठी करतोय चांगले तज्ज्ञ टेक्निशियन टिकत नाहीत काहीतरी अडचण असेल ना त्यांची तिथे लक्ष घ्या माझी अगदी हात हातदोड विनंती आहे येणाऱ्या नगरसेवकांना आहे आणि त्यांना निवडून देणाऱ्या मतदारांना आहे की हा विषय ठेवा तुमचं शिक्षण तुमचं आरोग्य तुमच्या पिण्याची पाणी याच्याकडे लक्ष द्या पिण्याच्या पाण्यामध्ये बाबू मला असं कळलंय शंभर वर्षाचा करार टाटाचा संपला टाटा जे आपल्याला पाणी सोडते त्याच्या विसर्गातूनच सगळ्या नदी किनारी डेव्हलप झाले माझ्या ऐकण्यात असं आले किंवा पाहण्यात आले किंवा मला कोणतरी सांगितलंय शासन लेवलवर असा लेवलवर विचार चाललाय की हे पाणी ज्या तालुक्यातून खाली जाते ते पुन्हा रिसायकल करून आपल्याच तालुक्यात आणलं पाहिजे असा शासन दरबारी विचार मांडला गेला आहे म्हणजे वळवण डॅमचं पाणी पुन्हा वळवणमध्ये जात असेल आणि मग त्या तालुक्यात जर जात असेल तर मग उद्या आपल्याला पाण्याची व्यवस्था काय आहे पर्याय व्यवस्था नाही मला सांगायला अभिमान वाटेल अंतोले साहेब खासदार असताना किंवा मंत्री असताना आम्ही प्रयत्न केला अमूलजी आणि आपले मिळतं तिथे चे कुठेतरी जागा सिलेक्ट केली त्याच्या सर्व्हेसाठी साहेबांनी माणसं पाठवली पण त्या सर्व्हेमध्ये मातीचा दर्जा त्याला योग्य नाही असं सांगण्यात आलं मग त्याच्यानंतर पुढे काहीतरी करा ना तुम्ही पिण्याच्या पाण्यासारखा जो प्रश्न आहे अहो घराघरातले लोक तुम्हाला मत देतात लाडक्या बहिणीनं तुम्ही लाडक्या केल्यावर तुम्हाला त्याचा फरक झाला पाणी दिलं ना तर तुम्हाला इतक्या वर्षात म्हणजे गटार रस्ते याच्या पली पाणी याच्या पलीकडे लोक केलं असं चित्र निश्चित नाही असं पाण्याचा तुम्ही उल्लेख केला मी विचारणारच होतो आरोग्याचा तर खूप मोठा गंभीर प्रश्न केला आपण पुण्याच्या मुंबईच्या मध्यवर्ती आहोत तु दोन महामार्ग एकश्वी असं जुना असे अपघाताचं प्रमाण मोठं आहे अद्ययावत खरंतर रुग्णालय व्हायला हवं होतं तसं काही रुग्णालय आपल्याकडे नाहीये शिक्षणाचं सुद्धा आता खासगी संस्था आहेत परंतु ज्या नगर परिषदेची ज्या शाळा होत्या शिक्षण मंडळ त्याची ते पूर्ण बंदच जवळजवळ पडायच्या मार्गावरती आहे पाण्याचा हा मोठा प्रश्न आहे जर टाटाचं पाणी बंद झालं तर पोकळीकरांना मोठ्या समस्येला सामोरं जावं लागेल इतके वर्षे ज्यांनी राज्य केलं त्यांना हा प्रश्न सोडावा असं वाटला नाही भविष्यात जे येतील त्यांनी असे हे जे प्रश्न आहेत मोठे हे घेऊन पुढे जावं असं वाटतंय का तुम्हाला निश्चित जायला पाहिजे म्हणून मी मागे सुरुवातीला काय शब्द वापरला का व्हिजन तसं नाही आहे तुमचा दृष्टिकोन तसा नाही आहे तुम्हाला फक्त येणं केन प्रकारे ना तिथे यायचं आहे पैसे देऊन यायचं आहे आणि पैसे डबल करायचे असं जर म्हटलं तर ते अतिशय ते ठरेल पण ती वस्तुस्थिती आहे मान्य करायला पाहिजे मी पुन्हा पुन्हा सांगतोय खोपोली नगरपालिकेतल्या हद्दीतल्यासारखे नागरिक मला महाराष्ट्रामध्ये कुठेही पाहायला मिळत नाहीत नाही ग्रामपंचायतीमध्ये तिथे सुद्धा बघा लोक दबाव आणतात पुढाऱ्यांकडनं काम करून घ्यायला आम्ही नागरिक म्हणून तिथे कमी पडतो मग कोण करतोय बाबा बाबू पोटे करतात करू दे त्यांचा प्रश्न आहे अमोल पाटील करतात त्यांचा प्रश्न आहे मला काय करायचं आहे आणि दुर्दैवानं आपली खोपोली म्हणजे प्रति मुंबई झाले विविध जातीचे धर्माचे स सा, आणि सयाचे लोक आहेत त्यामुळे जो तो म्हणतो तो करील तो करेल ना करील कोणीच नाही अशी परिस्थिती झाली आणि त्याचा फायदा लोकप्रतिनिधी उठवतात हे मी धाडसाने म्हणे हे थांबलंच पाहिजे तुम्ही पत्रकारांनी मदत करावी या बाबतीत आवाज उठवला पाहिजे त्याशिवाय हे थांबणार नाही एक फक्त तुम्हाला सांगतो भ्रष्टाचाराच्या बद्दलचा माझा अनुभव चौर्या तुम्हाला मी माझ्या मस्तक केला पण तुम्ही मग माझा उल्लेख केला कलाकार म्हणून नटसम्राट म्हणून नटसम्राट मी मानणार नाही पण ते नटसम्राट वेगळे पण तुम्हाला बाबू आणि नामोल मी माझा आठवणी आठवणीचा एक किस्सा सांगणार आहे आम्ही सत्तराच्या एकोणीसशे सत्तरच्या आसपास घरात फुलला पारिजात नाटक बसवलं होतं आणि त्या नाटकामध्ये मी डीवयस पी लाल्याची भूमिका करायचो तो डीवयस पी लाल्या अशा प्रकारच्या भ्रष्टाचारातल्या लोकांकडनं त्याला निलंबित करण्यात आलं त्याच्या कुटुंबाची परवड व्हायची ती झाली आणि तो सगळ्या पुढाऱ्यांच्याकडे जाऊन हातापायापुढे विनंती करून येतो की माझं निलंबन रद्द करा मी कायद्याने मागले तर तो त्याचं ते काम होत नाही तो त्राग्याने येतो घरी आणि आल्यावर त्याची पत्नी कोणाची सा साजिकच ना एका चिंतेपोटी म्हणा उत्सुकतेपोटी म्हणजे ती काय झालं भेटले का साहेब तेव्हा त्याचं उत्तर सांगतो मी त्याच्या भाषेत तेव्हा त्या काय म्हणतो या मातीतच कीड माजली आहे या पाण्यातच विषार पोसलाय मोठभर माती भाजून धरतीची कीड मरत नाही कि गोंधळभर पाणी उकळून महासागर शिद्ध होत नाही आता तो महासागरच वाहतोय असं मी म्हटलं तर अतिशय ठरवून आणि तो आता शुद्ध कोणी करायचा तर स्थानिक पातळीवरती निवडून येणाऱ्या उमेदवारांनीच करायला पाहिजे तर ते शक्य होऊ शकेल हे सगळं अगदी बारकाईने ही मुलाखत ऐका का अतिशय वेगळी आहे म्हणजे आता आपण ज्या मुलाखती करतो त्या सगळ्या पोलिटिकल आहेत परंतु भाऊंच म्हणजे तुम्ही ऐकत जा ऐकत जा असं शांतपणे तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा ऐका भाऊ तुम्ही अतिशय मारामिक भाषेत सगळे जे काय काय टोचाचे टोचलेले आहेत काय होतं मध्ये भाऊ एक वय असतं हा देश तरुणांचा आहे आता तरुणांनी कारभार तर केला पाहिजे पिढ्या पिढ्या बदलल्यात पण अजूनही तुमच्या वयातल्या लोकांना का असं मी म्हणत नाही कोणी घरी बसावं हो। पण कुठेतरी आपण आता आपला कारभार तरुणांच्या हातात दिला पाहिजे म्हणजे मी स्पेसिफिक बोल बोलायला गेलो तर दत्तात्रय बसरूकरसारखा इतका मोठा व्यक्ती अगदी नगराध्यक्ष महामंडळात त्या महासंघाचा अध्यक्ष राहिलेला माणूस पवारसाहेबांची त्यांच्या अगदी चांगले संबंध आजही साध्या त्या अगदी एका प्रभागासाठी निवडणूक लढतो ही काय म्हणावं प्रचंड क्षर चर्चा आहे कुठं तर थांबलं पाहिजे भाऊ ते दुर्दैव आहे माझं स्पष्ट मत आहे पालकत्वाची भूमिका त्यांनी निभावायला पाहिजे होती आणि तरुण लोकांना पुढे करून संधी द्यायलाच पाहिजे होती आपण त्याच्यातले बरे वाईट प्रसंग पाहिलेले आहेत तुमचा अनुभव नव्यांना कसा देता येईल असं ठरवून खरं म्हणजे माझं स्पष्ट मत आहे का त्यांनी जर पालकत्वाची भूमिका ठेवली असती तर त्यांचा आदर वाढला असता आणि एकदा एक उच्च पद आपण जर स्वीकारलेलं आहे तर खालच्या पदावर असं थोडंसं मला कुठेतरी खटकत आहे आता मी माझंच उदाहरण दुर्दैवानं सांगता येतं मुलाखत माझी म्हणून मीच बोलू बरोबर नाही पण आपण सगळ्यात जास्त बाबू अमोल कुणाचं ऐकतो आपल्यावरती प्रभाव इतरांपेक्षा आपल्या पत्नीचा जास्त असतो ज्यावेळेस काँग्रेस पार्टीने मला सांगितलं की तुम्ही आज सॉरी अध्यक्षपदाची निवडणूक लढवा तर मी पत्नीला म्हटलं की असं असं मला सांगतात ती बोलली काहीच नाही व्हॉट्सअपवर मला जो मेसेज टाकला आहे ना तो तुमच्या या प्रश्नाचं उत्तर आहे ती मला म्हणाली विधानसभेची निडू निवडणूक लढवलेल्या व्यक्तींनी नगराध्यक्षपदाची निवडणूक लढवावी का एवढाच प्रश्न पाठवला मला त्याचा सगळा सार आला विचार केला थांबलं पाहिजे तुम्हाला थांबता आलंच पाहिजे वेळ काळ वय सगळं बघता आलं पाहिजे दुसऱ्यांनाही संधी दिली पाहिजे प्रत्येक वेळ आता तर दुर्दैवच आहे आता चे तो तो ता ता जे उमेदवार पाहिले मंत्री आमदार खासदार यांचे नातेवाईक तिथे जर उमेदवार होत असतील तर कार्यकर्त्यांनी सतरंजात उचलायच्या दुसरं कामच नाही हे मोठ्या लोकांना कळायला पाहिजे मी तर फार आहे ह्या सगळ्यांच्या मानाने पण तेवढा विचार पाहिजेच ना मलाही हौस होती ना नगराध्यक्ष व्हावं म्हणून पण मी नाही भरला फॉर्म माझ्यावरती दबाव होता फॉर्म भरला पाहिजे पण म्हणून का माझ्या मिसेसच्या वाक्य मला आठवायला लागेल हा तुमच्या मुलाखतीचा भाग होऊ शकत नाही पण मी उदाहरण सांगितलं की असं आपलं मत असलं पाहिजे तुम्ही आज नेते बनले असते सगळे लोकांनी तुम्हाला डॉक्टर धरलं असतं तुम्ही नेता बना सत्तेमध्ये हे फार महत्वाचं आहे तुम्हाला जर नावच कमवायचं असेल तर पद न घेता बाळासाहेब ठाकरेंचं मी उदाहरण बाळासाहेब ठाकरेंचं उदाहरण दे हे शिका ये तुम्ही नेते घडवा प्रत्येक वेळी नेता म्हणायचा प्रयत्न करू नका शब्दाचा मार आहे शाळण्यासाठी सांगणे न लगे अतिशय रंजक अशी मुलाखत होते आणि शेवटचा भाऊ प्रश्न आहेत सुनील पाटील असतील कुलदीपक असेल दोन्ही तुमचे विद्यार्थी आहेत अगदी विद्यार्थीच म्हणावं लागेल त्याला आम्ही ही विद्यार्थी भाऊ दोघांना तुम्ही चांगलं अगदी कसे विद्यार्थी दोघे तुम्ही दोघांचं निरीक्षण परीक्षण काय कोणाला कोण किती मार्क द्याल असं काय आहे का मार्क नाही देणार पण उमेदवार कसा असावा त्याला काय कोणत्या का उमेदवाराला असे मार्क मिळतील यावेळेस सांगेल जो उमेदवार लोकांच्या मध्ये बिसळतो आता जो सर्वसामान्यांच्या खांद्यावर हात ठेवतो जो गाडी थांबून दोन विचार ऐकतो आणि हसत असत उत्तर देतो असा उमेदवार आता लोकांना अपेक्षित आहे निर्णय तुमचा आहे हे होते भाऊ अतिशय काय शब्द पाहिलं नाहीये चांगली मुला ऐका आणि तुम्हाला व्यक्तवा विशेष म्हणजे व्यक्तवा काय वाटतं तुम्हाला या सगळे हे सगळं ऐकून बघा अगदी शेवटचा आठवडा राहिलेला आता सगळ्या गोष्टी तिथे मांडल्यात मग किंमत किंमतपासून सगळं मांडलेलं आहे नक्तर काही असं काय काय म्हणायचं म्हणा थांबया भाऊ खूप खूप धन्यवाद थँक्यू